नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा एक नवीन हवामान अंदाज समोर आलेला आहे. तर मग ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्रातील हवामान कसे राहणार आहे या संदर्भात पंजाबरावांनी नवीन अंदाज दिलेला आहे. तर तो यामध्ये विजयादशमी अर्थातच दसऱ्याला राज्यातील हवामान कसे राहणार, या काळात महाराष्ट्रात पाऊस किती पडणार की नाही पडणार, तर नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये राज्यातील हवामान कसे राहणार या संदर्भात संपूर्ण अपडेट देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार जो काही हवामान अंदाज दिलेला आहे तो हवामान अंदाज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग जाणून घेऊया की पंजाबराव डख यांनी कोणता हवामान अंदाज दिलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पाऊस पडणार आहे आणि कोणत्या तारखेला तो पाऊस पडणार आहे. तर मग मित्रांनो, आता ऑक्टोबर महिन्याच्या कोणकोणत्या तारखांना राज्यात पाऊस पडणार एवढेच नाही तर यावर्षी थंडीला कधीपासून सुरुवात होणार याविषयी सुद्धा त्यांनी माहिती सांगितलेली आहे. यामुळे आता आपण पंजाबरावांचा हा नवीन अंदाज जाणून घेऊया. तर मित्रांनो, पंजाबराव डख या साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात आणखी 3 दिवस हवामान प्रामुख्याने कोरडे राहणार आहे. मात्र त्यानंतर राज्यात पावसाचा जोर हा वाढणार आहे. म्हणजेच 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान महाराष्ट्रात खूप मोठ्या पावसाची शक्यता आहे. या काळात आता राज्यातील काही भागांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता असून पूर परिस्थिती निर्माण होईल अशी भीती देखील त्यांनी व्यक्त केली आहे. 21 सप्टेंबरपासून महाराष्ट्रातील विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे. सर्वात अगोदर पूर्व विदर्भात, मग पश्चिम विदर्भात आणि पुढे जाऊन मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र तसेच मध्य महाराष्ट्र आणि मग तो पाऊस कोकणात सक्रिय होण्याची शक्यता आहे. एकंदरीत सप्टेंबरची जी जशी परिस्थिती म्हणजे सप्टेंबर महिन्याची सुरुवात पावसाने ज्या पद्धतीने झालेली आहे तशीच सुरुवात ऑक्टोबर महिन्याची देखील होणार आहे. 1 ऑक्टोबर आणि 2 ऑक्टोबरला राज्यात चांगल्या मोठ्या पावसाची शक्यताही पंजाबराव डख साहेबांनी वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता 1 ऑक्टोबर आणि 2 ऑक्टोबरला महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता आहे. 7 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर दरम्यान म्हणजे दसऱ्याच्या दरम्यान महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. नवरात्र उत्सव आणि दसऱ्याच्या कालावधीमध्ये सुद्धा राज्यात पाऊस पडणार असा हवामान अंदाज पंजाबराव साहेबांनी दिलेला आहे. यासोबतच आता दिवाळीच्या आधी म्हणजेच 21 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. एवढेच नाही तर पंजाबरावांनी यंदा 5 नोव्हेंबरपासून थंडीला सुरुवात होणार असल्याचाही अंदाज दिला आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा हवामान अंदाज. म्हणजेच पंजाबराव डख साहेबांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस कसा राहील, दिवाळीपूर्वी थंडी केव्हा पडेल किंवा आता सप्टेंबर महिन्याचा जो पाऊस आहे तर त्याच पद्धतीने ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस केव्हा पडणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट दिलेली आहे. म्हणजेच एकंदरीत 21 सप्टेंबरपासून पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणजे ढगफुटी होण्याचीही शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये भरपूर पाऊस म्हणजे पूरपरिस्थिती येण्याची सुद्धा शक्यता पंजाबराव डख साहेबांनी वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा होता पंजाबराव डख साहेबांचा हवामान अंदाज. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट असतील, हवामान अंदाज असेल, आम्ही तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.